नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देव.
उपस्थित झालेला आहे. ही कुस्ती सुद्धा त्यांच्या सोबत लागलेली आहे. आता जोड आणि तोड तो ललित पलान मैदानात आलेला आहे. हो. आता
पैलवान मैदानात फिरतोय.
हो. हो.
अकबर पैलवान, सॉरी अकबर पैलवान.
अकबर पहलवान सायगाव. हा, ही कुस्तीला सुद्धा टाइम द्या. आप्पासाहेब सरपंच साहेब शेषराव दादा, आप्पा दोनशे रुपये कायम देत असता तुम्ही. आप्पा आमच्याकडे लक्ष द्या. ती कुस्तीला टाइम द्या, समोरची कुस्तीला. हा, दोन मिनिटाचा टाइम आहे समोरची कुस्तीला.
हॅलो, हे बघा, आता पंचांची विनंती करतो, पंचांना सूचना देतो, कुणीतरी लहानपण घ्या आणि दोन पंच खाली बसून घ्या, दोन पंच राहतील आणि कुस्त्या आता दोन दोनच चालतील.
बस, बराबर बोलले तुम्ही.
तुम्ही कुणी पण लहानपण घ्या, पण दोन पंच खाली बसा, विनंती करतो.
हा, खरं सर्वांनी ऐकून घेतलं. लालू पलान काय हरकत नाही, उभे राहून गेले. हा, चला आप्पासाहेब लक्ष द्या कुस्तीवर. एकदा निकाली कुस्ती झाली परत वेळा कुस्ती होत नाही.
नाना,
वा टाळी.
नाना इकडे दोन हजार कुस्ती होती, बरोबरी केलेली, हजार रुपये भेटले नाही, त्याला हजार दिले, याला दिले नाही, आता ते समजावून सांगा मग.
हो. हा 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 हरकत नाही.
पाच पाचशे हजारावर होती का? खोटं बोलू नको, हजारावर होती का कुस्ती? पाच पाचशे दिले असतील.
ओके. बघा, माऊली तालीम पिलपूरचे रोहित पलान, लखन पलान यांचा पट्टा आणि जीवन शिंदे यांचा पट्टा हा पृथ्वी अशी समोरची लढत चालू आहे. जोड आणि तोड. शरीर बघा त्यांचे शरीर, रक्ताचं पाणी करावं लागतं म्हणून आम्ही नंदाडे या कुस्तीचा मैदान घेतलेला आहे. रक्ताचं पाणी करावं लागतं म्हणून या कुस्तीच्या क्षेत्रात अनमोल रत्न असा पुरस्कार सुद्धा घेतला पाहिजे म्हणून नंद नदी आहे.
अण्णा तुम्ही मैदानात फिरतायत, बबलू मैदानात फिरतायत, तुम्ही साईड व्हा.
हो हो. रोहित पलन डाव दाखवा. पातालेश्वर महादेव मंदिर भर कुस्तीचं मैदान, ज्या आशीर्वादानं मातीचा दरवळ घामाचा सन्मान आणि फलांचा ताकदीनं शल्लोळ भर कुस्तीचं मैदान यात्रा निमित्त आपण ठेवलेलं आहे. शक्ती, शौर्य, जिद्द आणि परंपराची संगम, महाराष्ट्रातील नामवंत पैलवान दर्जातील लढत पर थांबा थांबा थांबा.
सर, हलगीवाले बंद करा, हलगीवाले.
तुमच्या पाठीमागे हलकीवाले तुम्हीच बंद करा आप्पासाहेब.
हिरे साहेब, सूचना आहे, या दोन कुस्त्या झाल्यानंतर कुस्त्या लागतील आणि दोन दोनच लागतील. इम्रान पठाण हा पैलवानच्या सोबत चांगला पोरगा आलेला आहे हर्सुलवरून. त्या पैलवानला मैदानात यायला जागा देत नाही तिथून गेटवरून. तो चांगला पोरगा एवढा दुरून आलेला आहे, तो काय नाव घेईल?
हा, इरफान पठाणला जागा द्या. हा, काय हरकत नाही. पलान लालू पलान, आमचं बोलणं चालू झालं, तुम्ही कृपया तुम्ही बंद करून घ्या.
तुम्हाला पहिलेच बोललो होतो, नमक में अक्सर कीड़े नहीं पड़ते, नमक में अक्सर कीड़े नहीं पड़ते, इस गांव में नूरा कुश्ती नहीं लगते.
हा हा, काय हरकत नाही. आता बघू कुस्ती कशी चालते. आ- आम्ही काय बोललो पहिले लक्षात असू द्या लाखापाला. हा, नुराचा विषयच नाही. काय हरकत नाही. आम्ही महाराष्ट्राच्या नामित पलना थरथरातील लढत पाहणारी सुवर्ण सती ही नंदाड नगरी, मातीची नाती सांगणारी कुस्ती, विजय पराजयाची मान सन्मान मोठा असो अशी आपली संस्कृतीची शान आहे. ललित पलवान, नाना पलवान यांचा मुलगा आणि मोगलचे दादा.
पोलीस प्रशासक, तो गेट थोडं मागे दाबून द्या, त्या गेटवरची गर्दी मागे घालून द्या.
हो, मोठा असला अशी ताकद आहे संस्कृती. हा, गेटावर इम्रान पलान त्यांनी या डावपे ताकद धारत्याचा महासंग्राम, जो जिंकला तो साबाजीचा मानकरी, जो हारतो तोही योद्धाचा कुस्ती प्रेमी.
अहो, विकी करे पुण्यावरून आलेला आहे, त्याचा अपडेट घ्या, मेसेज घ्या, आलेला आहे का विकी करे?
कोण विकी कळे असेल एक नंबरचे कुस्तीवाले त्यांनी मैदानात या. शाबास.
हो,
हो,
यांचा पत्ता विजय झालेला आहे.
कृती विजय झालेला आहे. चार हजार रुपये कुस्ती. आप्पा दोनशे रुपये. वा आप्पा, काम आमची.